हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अकरा गुरुवारांची मांडणी कशी करायची. अर्थातच आपला जो मागचा व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की स्वामींचे अकरा गुरुवार का करावे, कुणी करावे किंवा ते कशा पद्धतीने करावे, अकरा गुरुवार करण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या असतात किंवा अकरा गुरुवारांचा जो आपला संकल्पयुक्त जे गुरुवार असतात त्यांचे नियम काय आहेत, हे सगळं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्याचबरोबर जेव्हा आपण अकरा गुरुवार करतो तर त्या पूजेसाठी आपल्याला एक विशिष्ट मांडणी करायची असते. तर ती मांडणी आपल्याला कशा प्रकारे करायची आहे ते मी आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकरा गुरुवार करण्यासाठी म्हणजे मांडणी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्याची गरज आहे ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की अकरा गुरुवार करण्यासाठी दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लागतील. एक म्हणजे महाराजांचं स्थान आपल्या घरात असायला हवं. महाराजांचं स्थान म्हणजे महाराज मूर्ती स्वरूपात आपल्याकडे विराजमान असायला हवे. मग महाराज एकतर फोटो तुमच्याकडे महाराजांचा फोटो असू शकतो देवघरात किंवा जर तुमच्याकडे मूर्ती असेल तरी पण चालेल. तर या दोघं गोष्टींपैकी एक गोष्ट असायला हवी. आणि त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ असायला हवा. त्याचबरोबर बाकीचे जे स्तोत्रमंत्र आपण म्हणणार आहोत त्याच्यासाठी आपल्याकडे नित्यसेवासुद्धा असायला हवी. जपमाळ जर तुमच्याकडे असेल तर ठीक, किंवा मग एकशे आठ जे आहे ते तुम्ही बोटांवर किंवा मण्यांवर मोजू शकता. त्या व्यतिरिक्त आपल्याला शंखा शंख असायला हवा, आपल्याकडे घंटा असायला हवी, त्याचबरोबर पाण्याने भरलेला पेला किंवा ग्लाससुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर महाराजांना नैवेद्यासाठी फळ असेल तर चालेल किंवा नसलं तर तुम्ही घरातली वाटीत आपली जी साखर असते, खडी साखर किंवा साधी साखर जी आपण वापरतो ती ठेवली तरी चालेल. त्याचबरोबर दूध असेल तरी चालेल किंवा मग पंचखाद्यांपैकी जर काही ठेवलं, काजू बदाम मेवे जे असतील. अकरा गुरुवार आपण करणार आहोत, अकरा वेळा आपण मांडणी करणार आहोत, तर अर्थातच प्रत्येक गुरुवारी तुम्हाला जसं जसं तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल प्रसादासाठी ते तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला पाटावर अंथरण्यासाठी लाल, पिवळं, हिरवं जे कुठलं तुमच्याकडे आसन अवेलेबल असेल, आसन आसन हे फक्त स्वच्छ असावं एवढंच. आणि त्याच्यानंतर ही जी काही साहित्य आहे हे मांडण्यासाठी आपल्याला एक पाट लागतं आणि पाटाभोवती रांगोळी वगैरे जशी काही सजावट तुम्हाला करायची असेल ती ती तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला दोन दिवे हवे आहेत. तुम्ही दिवे घेऊ शकता, समय घेऊ शकता, अगदी मातीची पणती असेल तरी चालेल. एक जो दिवा आहे तो आपल्याला तुपाचा दिवा हवा आहे, गाईच्या तुपाचा दिवा, आणि दुसरा दिवा तेलाचा दिवा. जर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकत नाही किंवा तुमच्याकडे तूप नसेल गाईचं तूप, तर मग तुम्ही दोघंही दिवे तेलाचे लावले तरी काही हरकत नाही.
आता हे झालं आपलं साहित्य. तर ह्या साहित्यासकट आता मांडणी कशी करायची हे मी व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दाखवत आहे. तर जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अकरा गुरुवार जे आहेत ते आधी माझे करून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यावरती व्हिडिओ केला आहे आणि मग ते तुम्हाला दाखवत आहे. तर मी आता माझे अकरा गुरुवार करून झालेले आहेत, तर त्यावेळेला मी जी मांडणी केली होती त्याच्या काही क्लिप्स आहेत माझ्याकडे, तर त्या क्लिप्स ॲड करून मी तुम्हाला आता दाखवते की मांडणी कशा प्रकारे करायची. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला माझ्या मांडणीचा एक फोटो टाकला होता व्हिडिओमध्ये, तर त्याच्याच काही जे क्लिप्स आहेत ते मी आता व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या क्लिप्सच्या रेफरन्स घेऊन मी तुम्हाला आता मांडणी कशी करायची ते दाखवते. चला तर मग बघूया.
तर आता आपण बघूया मांडणी. तर या पूजेच्या मांडणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला आता सुरुवातीला सांगितलं. तर आता आपण बघूया मांडणी कशी करायची. तर एका पाटावरती पाट स्वच्छ करून घ्यायचं. पाटावरती शक्यतो पांढरं आसन मी अंथरलं आहे. तुमच्याकडे पांढरं नसेल तर जे कुठलं असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्या पाटावरती महाराजांचा फोटो स्थापित केला आहे. त्या फोटोच्या खालीसुद्धा एक छोटंसं पाट आहे. महाराजांचा फोटो मी लाल आसनावरती ठेवला आहे आणि त्याच्यानंतर महाराजांच्या उजव्या बाजूला आपल्याला घंटा ठेवायची आहे आणि महाराजांच्या डाव्या बाजूला आपल्याला तांब्या पेला ठेवायचा आहे. तांब्या पेला म्हणजे त्याच्यात पाणी भरून ठेवायचं आहे आणि मधोमध महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. तर अशी साधी सोपी मांडणी आहे. त्याच्यानंतर ही मांडणी केल्यानंतर प्रसादासाठी जो आपला नैवेद्य आहे तो आपल्याला मध्यभागी मांडायचा आहे. जसं तुम्हाला फोटो आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे. मध्यभागी नैवेद्य ठेवल्यानंतर दोन्हीही पाटांच्या कोपऱ्यांना आपल्याला ते दोन दिवे ठेवायचे आहेत, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं. तर महाराजांच्या उजव्या बाजूला म्हणजे आपण आपल्या डाव्या बाजूला आणि महाराजांच्या उजव्या बाजूला तुपाने भरलेला दिवा आणि महाराजांच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा, अर्थातच आपल्या उजव्या बाजूला तेलाचा दिवा, अशा प्रकारे मांडणी करायची आहे. त्याच्यानंतर पुढे जे तुम्हाला पाटावरती दिसत असेल ते जो आपलं निरंजन असतं जास्त वेळ चालणारं, त्याचबरोबर धूपदीपसुद्धा प्रज्वलित करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये मी पिवळी शेवंतीची फुलंसुद्धा महाराजांना अर्पण केली आहेत. तर अकराच्या अकरा गुरुवार तुम्हाला शक्यतो शेवंतीची फुलं मिळणार नाही, पण महाराजांना शेवंतीचं फूल म्हणजे अर्थातच पिवळ्या रंगाचं फूल खूप प्रिय आहे. जर तुम्हाला एखाद्या गुरुवारी जर शेवंतीचं फूल मिळालं तर तुम्हीसुद्धा अर्पण करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर शेवंतीचं फूल नाही मिळालं तर जसं माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकत असाल, मी जास्वंदाचं त्याचबरोबर मोगऱ्याचं म्हणजे जे काही फुलं माझ्या आजूबाजूला अवेलेबल होती ती मी महाराजांना अर्पण केली आहेत. पण शक्यतो तुम्हाला जर सुद्धा मिळालं तर तुम्हीसुद्धा एखादं शेवंतीचं फूल महाराजांना अर्पण करण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे माझी साधी आणि अगदी सोप्या पद्धतीची मांडणी मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला.
तर अशा प्रकारे मी माझ्या व्हिडिओजच्या रेफरन्समधनं म्हणजे मी आधी केलेल्या मांडणीनुसार तुम्हाला जे काही क्लिप्स माझ्याकडे अवेलेबल होत्या, कारण की ते मी मा एक ते दीड वर्षापूर्वी केलेले होते, त्याच्यामुळे माझ्याकडे अगदी काही सविस्तर असा व्हिडिओ नव्हता, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर व्हिडिओच्या मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की पूजेमध्ये तुम्हाला शंखसुद्धा ठेवायचा आहे, पण त्यावेळेला माझ्याकडे शंख म्हणजे कासव आणि शंख नव्हतं, तर त्यामुळे मी ठेवलेला नव्हता. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही जरूर ठेवावा आणि नसेल तर तुम्हीसुद्धा नाही ठेवला तरी चालेल. ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत त्याच गोष्टी आपण ठेवाव्या. महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडनं सेवा करून झाली पाहिजे. जसं आपण मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की स्वामी चरित्र सारामृताचं पारायण, गणपती अथर्व शीर्ष, स्वामी स्तवन, अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा माळी महाराजांच्या मंत्राचा जप. तर ही सेवा करणं आपल्याला जास्त महत्त्वाचं आहे. त्या व्यतिरिक्त फक्त आपल्याला महाराजांचा फोटो हवा आहे, या गोष्टी मॅन्डेटरी असतात, महत्त्वाच्या असतात. त्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही नसेल तरीही हरकत नाही, तरीही तुम्ही गुरुवार करू शकता. तर जे काही साहित्य तुमच्याकडे आहे ते करा. भविष्यात पुढे जाऊन महाराजांच्या कृपेने बाकीच्या गोष्टीसुद्धा तुमच्या देवघरात येत जातील. तर जेव्हा पुढच्या वेळेला तुम्ही अकरा गुरुवार कराल तर पुढच्या वेळेला सगळी मांडणी व्यवस्थित केली तरीही चालेल. कारण जेव्हा आपण सुरुवातीला करतो तेव्हा सगळ्याच गोष्टी आपल्याकडे असतात असं नाही, तर महाराजसुद्धा आपल्याला समजून घेतात. त्याच्यामुळे माझ्याकडे काही साहित्याची कमी आहे आणि म्हणून मी करू शकत नाही, तर अशी मनात शंका धरू नका. तुमच्याकडे जे काही असेल ते महाराज गोड मानून घेतील, कारण सेवा ही मनापासून झाली पाहिजे, साहित्यापासून नाही. साहित्य कितीही असलं आणि आपलं मन स्वच्छ आणि निर्मळ नसलं तर ती सेवा आपल्या महाराजांपर्यंत पोहोचत नाही. आणि कमी साहित्यात केलेली सेवा, चांगल्या मनापासून केलेली सेवा महाराजांपर्यंत पोहोचते. त्याच्यामुळे आपल्याकडे जे काही असेल त्याच्यात आपण सेवा करण्याचा प्रयत्न करावा आणि सेवा चांगल्या मनाने करावी. तर आशा करते तुम्हाला मांडणी समजली असेल. तरी पण माझं काही सांगायचं राहून गेलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आशा करते महाराज तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतील आणि तुमचे गुरुवार सफळ होतील. श्री स्वामी समर्थ.